नमस्कार मित्रांनो, पॅन कार्डला आधार कार्ड लिंक कसं करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करणे अनिवार्य आहे, कारण 31 May 2024 पर्यंत फक्त ह्याची डेट राहिली आहे. जर आपण पॅन कार्ड आधार कार्डला लिंक नाही केला तर अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर तुमचा पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करून घ्या. आता पॅन कार्ड आधार कार्ड कोणी लिंक करायचं आहे, तर ज्याचा 10 वर्षापूर्वीचा पॅन कार्ड आहे अशा पॅन कार्ड धारकाने लवकरात लवकर पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य आहे, म्हणजे अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही 10 वर्षापूर्वीचा पॅन कार्ड आहे आणि अजून तुम्ही जर पॅन कार्ड आधार कार्डला लिंक केला नसेल तर तुम्हाला 31 May 2024 पर्यंत मुदत दिलेली आहे. तर मित्रांनो, जर पॅन कार्ड लिंक करायचं असेल आधार कार्डला तर सर्वात प्रथम तुमचा मोबाईल आधार कार्डला लिंक असणे गरजेचं आहे आणि जर आधार कार्डला मोबाईल लिंक असेल तरच तुमचा पॅन कार्ड आधार कार्डला लिंक होणार आहे. पॅन कार्ड आधार कार्डला लवकरात लवकर लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला बँकेमध्ये व्यवहार करणे सहज सोपं होणार आहे. बँकेमध्ये नवीन जरी अकाउंट ओपन करायचं असेल तरी पॅन कार्ड हा कंपल्सरी आहे. जर पॅन कार्ड नसेल तर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन तुम्हाला अकाउंट ओपन करता येणार नाहीये. म्हणून बँकेत सुद्धा न्यू अकाउंट ओपन करायचं असेल तरी पॅन कार्ड हा कंपल्सरी आहे. आणि आता पॅन कार्ड कोणी लिंक करायचं आहे आणि कोणी नाही करायचं आहे, तर ज्यांचा 10 वर्षापूर्वीचा ज्याचा पॅन कार्ड आहे अशा लोकांनी पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करणे कंपल्सरी आहे. परंतु आता जे नवीन पॅन कार्ड काढणार आहेत अशा लोकांना पॅन कार्ड लिंक करण्याची गरज नाही आहे, कारण जे नवीन पॅन कार्ड काढणारे आहेत अशा लोकांचा पॅन कार्ड आधार कार्डला लिंक होऊन येतो, त्यामुळे त्यांना पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करण्याची गरज नाही आहे. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.